विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही मुळाक्षरं लिहिण्याचा सराव करणार आहोत. मुळाक्षरे आहेत प, फ, ब, भ आणि म. वही, पेन्सिल आणि रंगीत खडू सर्वांनी घेतलेले आहेत ना? चला तर मग सुरू करूया मुळाक्षर लेखन. आता आपण प हे अक्षर लिहिणार आहोत. पहा, प प पतंग. अशा प्रकारे प हे अक्षर लिहून झालेलं आहे आणि पतंग मी आता माझ्या वहीमध्ये काढणार आहे. तुम्ही देखील माझ्यासोबत नक्कीच पेन्सिल आणि खडू घेऊन बसलेले असाल. पतंग काढून झालेला आहे. आता त्या पतंगाला सुंदरसा रंग देऊया. पहा, पतंग हे हा पतंग मी रंगवत आहे. तुम्ही देखील छान रंग ह्या पतंगाला द्यायचा आहे. सर्वांना पतंग खेळायला आवडतं. पतंग काढणं देखील अतिशय सोपं आहे. पहा, तुम्हाला जो आवडेल तो रंग तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. पतंगाला रंग देऊन माझं झालेलं आहे आणि माझ्यासोबत प हे अक्षर लिहायचं आहे. आहेत ना सर्वजण तयार? चला लक्ष द्या आणि लिहायला सुरुवात करा. अशा प्रकारे प प पतंग. पहा, माझ्या हाता हाताच्या वळणाकडे लक्ष द्या आणि हळुवारपणे प हे अक्षर तुम्ही लिहा. मी ज्या पद्धतीने हात माझा फिरवत आहे तशाच पद्धतीने तुम्ही देखील तुमचा हात फिरवायचा आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे प प पतंग. त्यानंतर पुढील अक्षर आहे फ फ फणस. आता मी फ हे अक्षर लिहित आहे. तुम्ही निरीक्षण करा आणि नंतर लिहा. फ फ फणस. फ फ फणस माझं अक्षर लिहून झालेलं आहे. आता मी फणसाचं चित्र काढत आहे. तुम्ही देखील फणसाचं चित्र काढायचं आहे. अतिशय सोपं आहे. चित्र काढायला काहीही अवघड नाही. पहा, चित्र काढून झालेलं आहे. आता मी फणसाचं चित्र सुंदरशा रंगामध्ये रंगवत आहे. तुम्ही देखील फणस रंगवायचा आहे.
हा आहे फणस. फणसाचं चित्र रंगून आणि काढून माझं झालेलं आहे. आता माझ्यासोबत सर्वांनी फ हे अक्षर लिहायचं आहे. पहा, वळण पाहून घ्या. फ फ फणस, फ फ फणस. माझ्यासोबतच लिहायचं आहे. आधी तुम्ही अक्षराचं वळण पाहून घ्या, त्याच पद्धतीने तुम्ही फ हे अक्षर लिहायचा सराव करा आणि लिहिता लिहिता म्हणा फ फ फणस. यानंतर पुढील अक्षर आहे ब ब बदक. पहा, सर्वांनी आधी पाहून घ्यायचं आहे ब हे अक्षर कसं आहे, चित्र पाहून घ्या आणि त्यानंतर तुम्ही काढा. पहा, ब ब बदक. ब हे अक्षर काढून झालेलं आहे. त्यानंतर मी बदकाचं चित्र काढत आहे. तुम्ही देखील बदकाचं चित्र तुमच्या वहीमध्ये काढायचं आहे आणि छानपैकी बदक रंगवायचा आहे. पहा, हा आहे बदक. बदक हा पाण्यामध्ये असतो म्हणून पाणी काढलेलं आहे आणि बदक काढलेला आहे. हा झाला बदक. आणि अशा प्रकारे तुम्ही तुम्ही काय करायचे, बदक रंगवायचा आहे. आता ब हे अक्षर सर्वांनी लिहायचं आहे. अक्षरा अक्षराकडे लक्ष द्या आणि तुम्ही देखील ब हे अक्षर लिहा. पहा, ब ब बदक, ब ब बदक. अगदी हळूवारपणे लिहायचं आहे. ज्या दिशेने मी माझा हात वळवत आहे त्याच दिशेने तुम्ही देखील तुमचा हात वळवायचा आहे. पेन्सिल घट्ट पकडायची आहे आणि ब हे अक्षर लिहायचं आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे ब ब बदक.
आता पुढील अक्षर आहे भ भ भटजी. आता भ कसा लिहायचा ते पाहून घ्या. भ भ भट जी. पहा, भ हे अक्षर लिहून झालेलं आहे. आता मी भटजींचं चित्र काढणार आहे. हे आहेत भटजी. भ भ भटजी. आता भटजींचं चित्र आपण रंगवणार आहोत. भ भ भटजी खूप सोपं आहे. आता भ हे अक्षर लिहायचंय. अक्षराचं वळण पाहून घ्या. पहा, भ भ भट जी. तुमची पेन्सिल त्याच दिशेने वळवायची आहे, त्यासाठी व्यवस्थित निरीक्षण करा आणि भ हे अक्षर तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा आणि लिहिता लिहिता म्हणा भ भ भटजी, भ भ भटजी, भ भ भटजी. आता यानंतर पुढचं अक्षर आहे म म मगर. पहा, अक्षर पाहून घ्या. म म मगर अक्षर लेखन झालेलं आहे. आता आपण मगरीचं चित्र काढणार आहोत. अतिशय सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. पाहून घ्या, खूप सोपं चित्र आहे मगरीचं. हे आहे मगर. अशा प्रकारे मगरीचं चित्र झालेलं आहे. मगरीचं चित्र काढून झालेलं आहे आणि नंतर आपल्याला ते मगरीचं चित्र रंगवायचं आहे अशा प्रकारे. आता आपण ही मगरी मगर आहे ती रंगवूया.
हे आहे मगर. चित्र रंगूया आणि म म मगर तुमच्या वहीमध्ये काढूया. मगर काढून झालेले आहे, त्याला मी आता रंग देत आहे. आता सर्वांनी माझ्यासोबत म हे अक्षर लिहायचं आहे. म म मगर. अक्षराकडं व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अक्षराचं लक्ष अक्षराचं वळण लक्षात येईल आणि त्याच पद्धतीने त्याच दिशेने तुमची पेन्सिल वळवायची आहे आणि म हे अक्षर लिहायचं आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे म म मगर. अशा प्रकारे आज आपण प, फ, ब, भ आणि म या मुळाक्षराच्या लेखनाचा सराव केला आहे.
धन्यवाद.